शाळा जबाबदार काय?
चेंज केलं,
चेंजचा विषयच नाही.
बॉडी पार्ट चेंज केलेत का?
सेक्शन चेंज केला त्या मुलाचा. अजून त्याला मी आरोपी पकडू, थर्ड स्टँडर्डच्या मुलाला आरोपी घेऊ?
त्या मुलाचं नाही बोलत आहे मी, काय बोलते ऐका मॅडम, ऐका. हे बघा, हे पॅरेंट्स आहेत ज्यांनी मार खाल्लेले त्या मुलाचे आई वडील आहेत. त्याला उद्या आता मुका मार मारलाय, लगेच दुखापत होणार नाहीये. जर उद्या परवा काय दुखलं, कुठे काय झालं, त्याला जबाबदार शाळा घेणार का?
नाही झालं ना, पण नाही झालं ना, उलट देवाच्या कृपेने काही नाही झालं.
झाल्यावर
मग आपण घेऊ.
जबाबदार घेणार?
बुक्क्या वगैरे मारते आणि माझा मुलगा रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत रोज रडायचा की मला नाही जायचंय मम्मी, मला तो खूप मारतोय. तरी आम्ही ॲज अ पॅरेंट फक्त आम्ही स्टेप बाय स्टेप फक्त टीचर्सला वगैरे सांगितलेलं आहे. तरी सेम त्याच मुलाने 6 तारखेला सोमवारी जो प्रकार घडला, टीचर वर्गामध्ये नव्हती, तब्बल 4 ते 5 मिनिटं अगदी तो इतका मारतोय त्याला, इतका मारतोय, तो व्हिडिओ बघितल्यानंतरला कळेल की पोटामध्ये नुसता बुक्क्या मारतोय, बुक्क्या मारतोय, बुक्क्या लाथा घालतोय आणि पोटामध्ये बुक्क्या मारतोय, इतका प्रकार घडलेला आहे. आणि गळा आवळतोय तो सोडतच नाहीये. बाकीचे मुलं म्हणतात अरे त्याला आज तर मार, मरून जाईल ना, बस कर ना, किती मारणार. टीचर आल्यानंतर सुद्धा सांगितलं की teacher take him to the medical room immediately, उसको इतना मारा इतना मारा की मर जाता था बच्चा.
ऐरोली मधील शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना शाळेकडून विद्यार्थ्यांच्या पालकांना फी भरण्यासाठी तगादा लावत असतात, परंतु ज्यावेळी अनुष्का केवळे सारखी घटना होते तेव्हा मात्र आपले हात वर करतात. आज परत अशी घटना ऐरोली सेक्टर 3 मधील जुने श्रीराम विद्यालय असणारे व आताचे नवीन नाव असणारे फोनिक्स इंटरनॅशनल स्कुल मधील इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर त्याच वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याने लाथाबुक्क्यांनी हल्ला करत जबर मारहाण करण्याची घटना कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी झाली असून याबाबतीत शाळा प्रशासनाने कोणतीच भूमिका घेतली नसल्याची माहिती विद्यार्थ्याच्या आईने दिली.
मी पहिले ह्यांच्याशी बोलते, मग मी दुसऱ्या पेरेंटशी.
याबाबतीत सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिकाला घेराव घालत मारहाणीचा व्हिडिओ देण्यास सांगितले, परंतु त्यांनी व्हिडिओ देण्यास टाळाटाळ केली. उलट जाब विचारणाऱ्या नागरिकांना शाळेची बदनामी होईल, इतर विद्यार्थ्यांना त्रास होईल अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. याविषयी काही मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
ऐरोली सेक्टर 3ला ही जी श्रीराम शाळा म्हणून नावाजलेली ऐरोलीमध्ये आहे, या संस्थेत अजून विविध 2-3 संस्था आहेत. या संस्थेमध्ये तिसरीत शिकणारा सम्राट पिंपळे म्हणून हा विद्यार्थी तिसरीचाच आहे आणि त्याच्या जोडीला एक विद्यार्थी, त्यांनी भयानक त्याला मारलं लाते बुक्केनी.
जयराम
आणि ठीक आहे, दोन्ही लहान मुलं आहेत, पण मारल्याच्या नंतर तो व्हिडिओ आता त्यांचे पालक आहेत आणि त्या पालकांनी बघितलं, खूप भयानक मारलेले. तर आम्ही प्रिन्सिपलला जाब विचारायला आलो, प्रिन्सिपलांनी बी उत्तर दिलं, दोन्ही लहान मुलं आहेत त्याच्यामुळे आम्ही दोघांना बी समजावलंय आणि पण त्याचं डिव्हिजन बी चेंज केले.
पण डिव्हिजन चेंज करण्यापेक्षा माझी अशी विनंती की एवढं मुलाला मारत असताना शाळेची जी ट्रस्टी, त्यातले टीम ती काय करत होती, या ते टीचर काय करत होती? तर टीचर असं आम्हाला कळालं की ती पाणी प्यायला गेली, नंतर वॉशरूमला गेलं, त्याच्यामुळे तेवढ्या पिरियडमध्ये त्या मुलाला भयानक मारले. आणि असा प्रकार व्हावा नाही. ही लहान मुलं आहेत, ठीक आहे, ती परत एकत्र गोड बोलतील, सगळं मान्य, पण कमी जास्त झालं तर याला ही शाळा जबाबदार तयार आहे का, ही ट्रस्टी तयार आहेत का, त्याचा आम्ही जाब विचारला. पण ठीक आहे, आम्ही लहान मुलं आहे म्हणून आम्ही इथं राजकारण करत नाही, पण समज घातली, त्या प्रिन्सिपलला बी समजवलं आणि त्या टीचरला बी सस्पेंड केले, जे टीचरनी त्या त्या टायमिंगला त्यांना मदत नाही केली. पण याच्यातून चालत नाही कुणाचा का सेक्टर 4ला आता कसा एक जीव गेला, एका मुलीने फाशी लावून घेतली, असा प्रकार व्हायला नको म्हणून या टीचर समजदार घ्या, कारण अनाडी टीचर या खूप शाळेंमध्ये ऐरोली नगरामध्ये धुडकूस आहे, हा प्रकार व्हावा नाही. आणि आम्ही पालकांना बी विनंती केली की ठीक आहे, हे लहान मुलं आहेत, पण कसं आहे, ज्याच्या बाळाला मार पडलाय त्याची आई बिचारी गप बसणार नाही ना, तिला कुठेतरी वाईट वाटते की हा प्रकार माझ्या मुलावर 2 वेळा झालाय. म्हणून या शाळेला परत एकदा आम्ही वॉर्निंग देतो की हा प्रकार घडला तर मग तुम्ही आमच्या मनसेशी बीजेपी बोला, RPI, वंचितवाले सगळे पक्ष इथं आलेले आहेत, यांनी सगळ्यांनी त्यांना जाब विचारलेला आहे.
माझं नाव आहे कोमल पिंपळे. वारंवार एकच मुलगा आहे, तो वारंवार त्याला त्रास देतोय आणि हे आम्ही अगोदर सुद्धा टीचर्सला सांगितलेलं आहे. अजून पीटीचे सर वगैरे आहेत, त्यांना आम्ही सांगितलं की सर तुमच्या परीने त्याला हँडल करा. पोटात बुक्क्या वगैरे मारते आणि माझा मुलगा रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत रोज रडायचा की मला नाही जायचंय मम्मी, मला तो खूप मारतोय. तरी आम्ही ॲज अ पॅरेंट फक्त आम्ही स्टेप बाय स्टेप फक्त टीचर्सला वगैरे सांगितलेलं आहे. तरी सेम त्याच मुलाने 6 तारखेला सोमवारी जो प्रकार घडला, टीचर वर्गामध्ये नव्हती, तब्बल 4 ते 5 मिनिटं अगदी तो इतका मारतोय त्याला, इतका मारतोय, तो व्हिडिओ बघितल्यानंतरला कळेल की पोटामध्ये नुसता बुक्क्या मारतोय, बुक्क्या मारतोय, बुक्क्या लाथा घालतोय आणि पोटामध्ये बुक्क्या मारतोय, इतका प्रकार घडलेला आहे. आणि गळा आवळतोय तो सोडतच नाहीये. बाकीचे मुलं म्हणतात अरे त्याला आज तर मार, मरून जाईल ना, बस कर ना, किती मारणार. टीचर आल्यानंतर सुद्धा सांगितलं की teacher take him to the medical room immediately, उसको इतना मारा, इतना मारा की मर जाता था बच्चा. तरी सुद्धा मला इन्फॉर्मच नाही केलं. आणि मी सेम डेला मी इथे फीज भरत होते, सेम डेला एवढी भयंकर फीज येते, मी फीज भरते, मला इन्फॉर्म नाही केलं. मी घरी गेल्यानंतर माझ्या मुलाने मला सांगितलं, मम्मा मला भरपूर वेळपर्यंत मारत होता. मग मी टीचरला फोन केल्यानंतर टीचर बोलते जितना आप बोल रहे हो उतना कुछ नहीं हुआ है. आणि नंतर प्रिन्सिपल बोलते की तुमचं काहीतरी इंटरनल मॅटर असेल, तुमचे भरपूर कंप्लेंट झाले, आता आम्ही कंटाळलो तुमच्या कंप्लेंटला. तो व्हिडिओ बघितल्यानंतर नेमकं कळेल की किती मारहाण झाले माझ्या मुलाला, फक्त त्याचा जीव नाही गेला. आणि बाकीचे मुलं बोलत होते की आंटी मला थांबून सांगून, आंटी उसका मरने तक मारा है, उसका गला दबा के मारा है, गला पकड के पटक रहा है, जी जाम जाता था, फक्त त्याला जीव नाही गेला म्हणून त्यांच्यावरती काही नाही ऍक्शन होणार आहे, फक्त तो आता जिवंत आहे म्हणून.
त्याचं नाव आपण बोललात ना, इंटरनॅशनल आहे, ती व्यवस्था पण तशी द्यायला पाहिजे. आज जी लहान मुलं आहेत त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. मागे ठाण्यामध्ये जे प्रकार झाले त्या सगळ्या प्रकारापासून शाळांनी ते मी फी घेता, डोनेशन घेता, त्यामध्ये कधी कुठे काही कमी करत नाही. मुलांची सुरक्षता तुम्ही किती घेताय, तुम्हाला 5व्या महिन्यामध्ये प्रमाणपत्र मिळालं, हे बघा प्रमाणपत्र आहे. तुम्ही काय काळजी घेता? लहान मुलं आहेत, भांडणं होणार ठीक आहे, आज त्यांच्या मुलाला एवढ्यापर्यंत मारलंय, उद्या ती मुलं एकत्र पण येणार आहे, त्यांनी सांगितलं सगळं समजावून, पण ह्या पुढे अशी प्रकारची घटना नाही व्हायला पाहिजे, ही काळजी घ्यायला पाहिजे शाळांनी आणि प्रशासनाने घ्यायला पाहिजे. बाकी कमर्शियल करायला तुम्हाला सगळ्याला वेळ आहे, परंतु या सगळ्या मुलांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये तुम्ही काळजी घेणं, पालकांची काळजी घेणं ही तुमची आद्य तुमचं कर्तव्य आहे. यापुढे अशा प्रकारे आपण काळजी घ्यायला पाहिजे. ऐरोली नगरामध्ये ऑलरेडी आता एक घटना घडलेली आहे. एक चांगली कोमल मुलगी, तिने शिक्षक काय बोलले म्हणून तिने सुसाईड केलं, असे प्रकार नाही व्हायला पाहिजे. आम्ही तर प्रशासन त्या शाळेला पण समजावून सांगितलंय की दोन्ही पालकांना बसून तुम्ही ते त्या पद्धतीने समजावून सांगा, असा प्रकार पुन्हा नाही व्हायला पाहिजे.